आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज आपण बनवणार आहे बेसन पिठाची साधी आणि सिंपल रेसिपी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 10-12 लसूणच्या पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे. तर हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी दळून घेतलेलं आहे. तर एक वाटी बेसन पीठ घेऊया. बेसन पीठ मी 5 माणसाच्या अंदाजे घेतलेलं आहे, तर तुम्ही ते कमी जास्त देखील करू शकता. तर 1 चम्मच मीठ घातलेलं आहे, तसंच पाव चम्मच हळदी घातलेली आहे. मिक्सरमध्ये दळून घेतलेला मसाला आपण घालून घेऊया. मसाला देखील चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. अर्धा चम्मच ओवा हातावर घेऊन चोळून पिठामध्ये मिक्स करायचा आहे. ओवा घातल्यामुळे अजून भाजीला टेस्ट येते. आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. बेसन पीठ घट्ट मळायचं आहे, त्याच्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घालूया. बेसन पीठ जास्त चिकट असल्यामुळे आपण थोडंसं तेल घेऊन बेसन पीठ मळून घेऊया. तेल टाकल्यामुळे बेसन पिठाचा चिकटपणा कमी होतो आणि आपल्या हाताला चिकटलेलं पीठ देखील हळूहळू निघायला लागतं. तर माझ्या हाताला चिपकलेलं पीठ आहे, तर तेल घेऊन मी ते काढून घेते. तर आपण थोडंसं कोरडं पीठ घेऊया, बेसन पीठ, ते देखील हाताला चोळून घेऊया, म्हणजे हाताला चिपकलेलं पीठ आहे ते पटकन निघून जाईल. आणि अशा प्रकारे आपण बेसन पिठाचा गोळा चांगल्यापैकी मळून घेऊया. गोळा चांगला मऊ असा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर एकीकडे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी फुटू द्यायची आहे, तोपर्यंत आपण बेसन पिठाचे हे गोळे करून घेणार आहोत. बेसन पिठाचे गोळे अशा प्रकारे करायचे आहेत. तुम्ही लहान मोठे करू शकता, पण जास्त लांब केले तर आपल्याला पाण्यामध्ये टाकायला थोडीशी अडचण येते, कारण ते उचलले की ते थोडेसे तुटतात. तर त्याच्यामुळे आपण मीडियम आकाराचेच बनवायचे आहेत, जास्त लांब नाही बनवायचे. तर अशा प्रकारे आपण बेसन पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत.
तर पाण्याला देखील चांगली उकळी फुटलेली आहे, तर आपण ते पाण्यामध्ये घालून घेऊया. पाण्यामध्ये घालताना त्याला अलगद घाला, कारण पाण्याची वाफ आपल्या हाताला लागू शकते. नाहीतर आपण उलथाण्यावर देखील त्या वड्या मांडून त्यांनी सोडू शकता. तर 5 मिनटं शिजायला लागतात, तर त्यांना आपण शिजत ठेवूया आणि इकडे आपण ग्रेव्हीची तयारी करायला घेऊया. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मीडियम आकाराचा कांदा, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. तसाच एक मीडियम आकाराचा टमाटर, तो देखील बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण टमाटर आणि कांदा एका प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायचा आहे. ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य आहे 5-6 लसूणच्या पाकळ्या, खोबरं, कांदा, टमाटर, अद्रक, तसाच गरम मसाला. गरम मसाला नसेल तर चिकन मसाला वगैरे घालू शकता. कोथिंबीर. हे मिक्सरमध्ये आपण दळून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये घालून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाणी देखील घालू शकता, नाही घातलं तरी देखील चालेल, कारण कांदा टमाटर असेल तर त्याला पाणी सुटतं. तर अशा प्रकारे हे बारीक झालेलं आहे. तर इकडे आपल्या वड्या देखील उकळलेल्या आहेत, आपण त्यांना साईडला काढून घेऊया. वड्या 5 मिनटं थंड करण्यासाठी ठेवायच्या आहेत, कारण गरम गरम कापल्या की ते तुटतात, तर थंड झाल्यानंतर कट करायच्या. तर आपल्या वड्या ह्या थंड झालेल्या आहेत. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 3 पळी तेल घातलेलं आहे. 5-6 कढीपत्त्याची पाने देखील घातलेली आहेत. आता आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला घालून घेऊया. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, कारण टमाटर आणि कांदा यांना पाणी सुटतं, तर ते पाणी पूर्ण आठेपर्यंत मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण पाव चम्मच हळद घातलेली आहे. तसेच मी घरचा काळा मसाला घातलेला आहे 2 चम्मच. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट गरम मसाला घालून देखील भाजी बनवू शकता. मसाला फ्राय झाल्यानंतर ना मी 1 वाटी दही घातलेला आहे. दही देखील चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना ह्या वड्या आपण बारीक कट करून घ्यायच्या आहेत.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या करून घेऊ शकता. ह्या वड्या आपण ग्रेव्हीमध्ये टाकलेल्या आहेत. ग्रेव्ही तुम्हाला पाहिजे तेवढी पाणी ओतू शकता. थोडंसं जास्त वतायचं, कारण ग्रेव्ही थंड झाली तर भाजी आटते. तर आपली ही भाजी तयार आहे. आपण बेसन पीठ मळताना त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, तर ही ग्रेव्ही आपण टेस्ट करून बघा. त्याच्यानंतरनं तुमच्या आवडीनुसार नमक घाला आणि कोथिंबीर घाला. तर आपली ही बेसन पिठाच्या वड्याची भाजी तयार आहे. खूप छान आणि टेस्टी लागते.
मला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा.